नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये बघा इथे भरती निघालेली आहे मित्रांनो. तर बघा इथे नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील बघा रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे इथे भरण्यात इथे येत आहेत मित्रांनो. तर बघा या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण नेमकी हे पदं कुठले आहेत आणि त्यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार, तसंच इतर ज्या अटी शर्ती आहेत ते सर्व आपण इथे या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तसंच बघा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने बघा इथे अर्ज करायचे आहेत व सदर जाहिरातीनुसार जे आहे गट क मधील एकूण 12 पदाकरिता अर्ज करण्याचा कालावधी दिनांक 5/1/2026 ते 4/2/2026 रोजीपर्यंत इथे आहे व इच्छुक उमेदवारांनी जे आहे www.vnmmc.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 4/2/2026 या दिवशी रात्री बघा 12 वाजेपासून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ते अर्ज करू शकता. त्यासोबतच ज्या गट क पदांसाठी बघा इथे भरती निघालेली आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये, तर बघा कनिष्ठ अभियंता विद्युत व कनिष्ठ अभियंता यांत्रिकी या दोन पदांसाठी बघा इथे भरती निघालेली आहे व जे आहे कनिष्ठ अभियंता विद्युतचे 8 पदे आहेत व कनिष्ठ अभियंता यांत्रिकीचे 4 पदे आहेत, अशी एकूण 12 पदांसाठी इथे भरती निघालेली आहे. त्यासोबत बघा वेळापत्रकाचा इथे यांनी टेबल दिलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक बघा 5/1/2026 आहे. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 4/2/2026. त्यानंतर परीक्षा शुल्क 4/2/2026 पर्यंत तुम्ही इथे भरू शकता आणि ऑनलाईन परीक्षेसाठी जे आहे प्रवेशपत्र तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवस आधी ते उपलब्ध होणार आहे. त्यासोबतच बघा ऑनलाईन जी तुमची परीक्षा इथे होणार आहे तर त्या संदर्भात इथे यांनी दिनांक दिलेला नाही आहे. त्याबाबतची जी आहे वेळोवेळी अपडेट तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती मिळून जाणार. आणि बघा जे परीक्षा शुल्क आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 1000 आहे, तसेच मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 900 रुपये ते आकारण्यात येत आहे. तर बघा यांचं जे संकेतस्थळ आहे ते तुम्ही येथे नोंद करून घेऊ शकता www.nmmc.gov.in. तर या भरती संदर्भात वेळोवेळी अपडेट जे आहे या संकेतस्थळावरती तुम्हाला इथे मिळत राहणार. तर मित्रांनो व्हिडिओ थांबवता येथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.